पोलिसाच्या घरात घुसून पोलीस पत्नीवर हल्ला करून चोरटा पसार, पलूस पोलीस मात्र हतबल. कृष्णाकाठावर गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांचा धुमाकूळ सुरू आहे. सर्वत्र संशय कल्लोळामुळे नागरिक भीतीच्या छायेत वावरत आहेत. अशातच आज सकाळी 8च्या दरम्यान घरात घुसून एका अज्ञात व्यक्तीकडून गळ्यातील दागिने ओढण्याचा प्रयत्न केला. सदर महिलेने प्रतिकार करताच हातातील हत्याराने डोक्यात हल्ला करण्यात आला. सदर महिला जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. पोलीस पत्नी नम्रता अजित आवटे वय वर्ष 30 असं जखमी महिलेचं नाव असून घटनेची माहिती समजताच पलूस पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतलेली आहे. मध्यवस्तीत घडलेल्या या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे आणि याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की काल रात्रीपासून विठ्ठलवाडी परिसरात काही अज्ञात व्यक्ती दिसल्याने नागरिकांनी रात्रभर जागून गस्त घातली. सदर महिलेच्या पती यामध्ये सहभागी होते. त्यानंतर आज स्वातंत्र्य दिन असल्याने पहाटे लवकर आटपून ते कुंडल पोलीस ठाण्यात ड्युटीवर गेले. सकाळी 8च्या दरम्यान सदर महिला ही स्वयंपाक करण्यात गुंग होती. मुले शाळेत आणि दीर ग्रामपंचायतमध्ये ध्वजारोहणास गेलेले, तर सासू गोठ्याकडे गेली होती, सासरे बाथरूममध्ये आंघोळीस गेले होते आणि अशातच महिला एकटी असल्याचा फायदा घेत एक अज्ञात व्यक्ती तिच्यासमोर उभा राहिला. त्याने डोक्याला तोंडाला मास्क लावला होता, हातात ग्लोव्ज घातले होते आणि त्या व्यक्तीनं काहीतरी स्प्रे करत महिलेच्या गळ्याला हात घालण्याचा प्रयत्न केला. मात्र हातातील उलतानासह हात झटकत महिलेनं प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. यावेळी अज्ञाताकडून या महिलेच्या डोक्यात अज्ञात शस्त्रानं वार करण्यात आला. यावेळी भाकरीवर पडलेले रक्त बघून महिलेने पप्पा पप्पा म्हणत सासऱ्यांना जोरदार आरोळी ठोकली. त्यामुळे सदर अज्ञात हल्लेखोराने तिथून पळ काढला. महिला बाजूच्या दाराकडे धावली. त्यानंतर आजूबाजूचे लोक जमा झाले. त्यांनी पलूस पोलिसांना वर्दी दिली. तसेच नागरिकांनी आजूबाजूला सदर हल्लेखोराचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. सदर महिलेस पलूस येथील खाजगी रुग्णालयात उपचार करून डिस्चार्ज करण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच पलूसचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि त्यांचा स्टाफ घटनास्थळी दाखल झाला. तसेच तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी सुद्धा घटनास्थळी धाव घेत सदर महिलेची विचारपूस केली. पलूस पोलिसांकडून परिसरात आणि शेतात शोधमोहीम घेण्यात आली. मात्र हल्लेखोराचा कोणताही थांगपत्ता लागलेला नाही. गेल्या काही दिवसांपासून पलूस तालुक्यात चोरीच्या घटना वारंवार घडत आहेत आणि त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दिवसाढवळ्या चोरटे घरात घुसून चोरी करून पसार होत आहेत, मात्र पोलिसांच्या तावडीत सापडत नाहीत. नागरिकच चोरट्यांना पकडून पोलिसांच्या स्वाधीन करत आहेत. यावरून पोलीस तालुक्यातील पोलीस किती हतबल झालेले आहेत हे यावरून दिसून येतं. नक्की ते कोणत्या 2 नंबरच्या कामात व्यस्त आहेत का, अशीही चर्चा नागरिकांमधून होत आहे.
भाकरी करत बसलेली मी असं आणि त्यांनी एकदमच असं समोर उभारलेली माझ्या येऊन. मग मी असं उठायला गेली, तसंच पावडरच्या स्मेल सारखं आहे का नाही काय तर त्यांनी हे केलं वाटतं ते. मग मी बसलीच, मला काहीच कळालं नाही. मग त्यांनी मग तर गळ्यात असा हात घेतले त्यांनी तर मी असा हात केल्यावर आहे की नाही ते उलातनं हे करून तर ते काय तर कापलं त्यांनी मला इथं. मग ते रक्त पडा लागल्यानंतर मी भाकरीत बघितलं तर रक्त पडा लागलेलं. मग मी उठून आली इकडं आणि दरवाजा उघडला. मग इकडचा दरवाजा उघडा होता. मग त्या माणसानेच बहुतेक कडी घातलेली वाटतं. आणि तिकडे पण पप्पा पप्पा म्हणल्यावर आहे की नाही तो पण दरवाजा त्याने असं ढकलला पुढं आणि तेवढं ते बाहेरच तिकडच्या साईडला पळून गेले.
बरं, काय गेलंय का तुमचं असं काय लक्षात येतंय?
नाही नाही, तसं काही नाही. हात फक्त गळ्यातच घातलेला त्याने हात. ते तर काय आहे सगळं, बाकीचं काय नाही, काय नाही, फक्त मारले तसं त्याने इकडं.
Bureau report, SBN Marathi, Palus.